नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आज आपण शिकणार आहे नागपुरी स्टाईल झणझणीत आणि कुरकुरीत अशी पुडाची वडी. तुम्ही याला मसाला वडी किंवा कोथिंबीर वडी असंही म्हणू शकता. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. पुडाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 कप मैदा, 1 कप बेसन, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पाणी घालून एक पीठ मळून घ्यायचं आहे. 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत स्टफिंग करूया. त्यासाठी 1 कप सुक्या खोबऱ्याची पावडर भाजून घेतली आहे. त्याचबरोबर 1 चमचा खसखस आणि अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. व्हिडिओ थोडा कट झाल्यामुळे मसाला दाखवता नाही आला. या मसाल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं आहे, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला. त्याचबरोबर इथे आपण भाजून घेतलेल्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या आपण इथे टाकायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून यात टाकायचं आहे. सर्वात शेवटी मीठ आणि थोडीशी आमचूर पावडर यामध्ये मिक्स करून घेतली आहे. आता 1 वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून यामध्ये टाकला आहे. पूर्णपणे मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. एका छोट्या वाटीमध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा गूळ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. वडी बनवायला आता आपण इथे सुरुवात करूया. त्यासाठी मी अशा पद्धतीने पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले आहे. यातील एक गोळा घेऊन पोळी लाटायची आहे. अगदी गोल पोळी नाही लाटायची, साधारणतः अशी लांबसर पोळी लाटायची आहे. पोळी लाटत असताना आपण पिठाचा अजिबात वापर करायचा नाहीये. त्यानंतर गुळाचं कोटिंग या पोळीला वरतून लावायचं आहे. तयार केलेला मसाला त्या पोळीवर ठेवून अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी घडी घालायची आहे, जेणेकरून मसाला तळताना बाहेर येऊ नये. अशाच पद्धतीने सर्व पुळ्याच्या वड्या मी तयार करून घेते. दुसऱ्या बाजूला इथे आपण तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल जसं मध्यम आचेवर गरम करायचं आहे. त्यानंतर सर्व वड्या त्यामध्ये तळून घ्यायच्या आहे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.